नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्याला जायचं आहे त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी. आता तुम्हाला कोणाला जायचं असेल तर तुम्ही नाशिक रोडपर्यंत ट्रेनने यायचं आणि तिथून आपल्याला त्र्यंबकेश्वरमध्ये जाण्यासाठी आपल्या टॅक्सी असते किंवा रिक्षा पण असतात. आता तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता आणि ते अंतर आहे फक्त चाळीस किलोमीटर. आता इथे बघा, मी मंदिराच्या तिथे आलेली आहे. आता इथे आल्यानंतर आपल्याला दर्शनासाठी लाईन लावायची. आता माझी मुलगी काही तिच्या मैत्रिणींनी गेलेल्या होत्या. आता इथे बघा, या हॉलमध्ये अशी लाईन असते. आता गर्दी होती कारण का नवीन वर्ष होतं त्याच्यामुळे. आता इथे आल्यानंतर बसण्याची त्यांनी छान अशी आपली सोय केलेली आहे. हे बघा, त्याच्यानंतर इथे आपण लाईव्ह दर्शन पण घेऊ शकतो. तुम्हाला बाहेरून दर्शन घ्यायचं असेल तर हे बघा इथं या पद्धतीने आतमध्ये पण असंच आहे आणि इथे बघा दिसतंय. आता इथे बघा, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग जे बारा ज्योतिर्लिंगांमधून एक आहे. हे जगातील एकमेव शिवलिंग आहे, ज्यामध्ये बघा ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास आहे. त्र्यंबकेश्वर मंदिराचा बाजूने कोट बांधलेला आहे, त्याचा पूर्व दिशेला दरवाजा आहे. हे मंदिर गोदावरी नदीच्या उगमस्थान असलेल्या ब्रह्मगिरी पायथ्याशी बसलेले आहे. आणि इथे बघू शकता मंदिर तुम्ही, त्र्यंबकेश्वर मंदिर हे काळ्या दगडावरील कोरीव काम त्यांनी केलेलं आहे. बघू शकता मंदिर इतकं सुंदर आहे, तुम्हाला नक्की आवडणारच. छोटासा व्हिडिओ काढलेला होता मी आणि काही मुलीने हे बघा थोडे फोटो वगैरे काढलेले होते, ते पण मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. मंदिराच्या पुढचे बघू शकता, अगदी सुंदर मंदिर आहे. गेल्यानंतर खूप छान प्रसन्न वाटतं. तुम्ही नक्की जाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडणारच. बघू शकता. चला, छोटासा इथे व्हिडिओ टाकलेला आहे. आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.